श्री स्वामी समर्थ. नवरात्रीतील 9 दिवसाचे काही महत्त्वाचे नियम. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपे संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर आपल्या महिलांचा, आपल्या कुळदेवीचा जागर म्हणजेच नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. 9 दिवस हा उत्सव साजरा केला जातो आणि 10व्या दिवशी दसरा आहे. 12 ऑक्टोबरला दसरा आहे. या शारदीय उत्सवामध्ये या 9 दिवसांमध्ये आपल्याला देवीची 9 रूपांची आपल्याला सेवा करायची असते. शारदीय नवरात्र म्हटलं की संपूर्ण घरामध्ये आनंदमय वातावरण असते आणि स्त्री शक्तीचा जागर असतो. या नवरात्रामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्यामध्ये घटस्थापना, कन्यापूजन, देवीची ओटी, हवन आणि दसरा. आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे, उपासना करायची असते, तिचं नामस्मरण करायचे असते, जप करायचा असतो, चांगले कर्म करायचे असतात, उपवास करायचा असतो. त्यासाठी हा नवरात्र उत्सव खूप महत्त्वाचा मानला जातो. शारदीय नवरात्रामध्ये आपण कोणते नियम पाळायचे आहेत आणि कोणत्या चुका टाळायच्या आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. 1. 3 ऑक्टोबरला पहिली माळ आहे. आपल्याला माहिती आहे की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रोज एक एक माळ असते. घटस्थापना करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते म्हणजे कुळदेवीचा टाक. तुमच्याकडे टाक जर नसेल तर तुम्ही पितृपक्षात बनवायला टाकू शकता, जेणेकरून घटस्थापनेपर्यंत तो तुम्हाला हातात मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवा करणे हे खूप महत्त्वाचे आहे. 2. तुम्ही घटस्थापना करा किंवा करू नका, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकता, देवीच्या मंगल कलशाची स्थापना करू शकता, तुम्ही देवीची ओटी भरू शकता, तुम्ही कन्यापूजन करू शकता. विधवा सुवासिनी असा कोणताही भेदभाव नाही. तुम्ही एक स्त्री आहात, त्यामुळे तुम्ही सर्व सेवा करू शकता. नवरात्रीमध्ये आपण आपल्या आईची सेवा करत असतो, त्यामुळे यात कोणतीही नियम नाहीत की तुम्ही सुवासिनी आहात किंवा विधवा आहात हे महत्त्वाचे नाही, तर विधवा स्त्रियासुद्धा सर्व सेवा करू शकतात. 3. या नवरात्रात सर्वात महत्त्वाचे म्हणजे तर मांसाहार वर्ज्य करणे. तुमची कुलस्वामिनी तुमच्या घरात वास करत असते, कारण आपण घटस्थापनेच्या आधी पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतो. त्याचे कारणच आहे की आपल्या घरामध्ये आई भगवती सूक्ष्म रूपात वास करत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये तुमच्याकडून कोणतीही वाईट गोष्ट घडणार नाही या गोष्टीचे तुम्ही पालन करायचे आहे. 4. या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचारी पाळणे महत्त्वाचे आहे, हे तुम्ही आवर्जून करा. 5. घट बसल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे, पण त्याचबरोबर गणपती बाप्पा असतील किंवा बाळकृष्ण असतील यांची दररोज सेवा करणे गरजेचे आहे. त्यांना दररोज आंघोळ वगैरे घालायची आहे. बाकीचे देव हलवायचे नाहीत असे कोणत्या शास्त्रात सांगितलेले नाही. त्यामुळे घटस्थापना जरी केली असली तरी बाकीच्या देवांची रोजच्या रोज विधिवत पूजा केलीच पाहिजे. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच महिला या चुका करतात की 9 दिवसामध्ये बाकीच्या देवांना आंघोळच घालायची नाही. 6. या नवरात्रामध्ये आपल्या घरात नखे कापणे, दाढी करणे, केस कापणे या गोष्टी होणार नाहीत याची काळजी घ्या. 7. प्रेग्नेंट बायकांनी शक्यतो हा उपवास करू नये, कारण देवालाही चालणार नाही की बाळाची काळजी न घेता उपवास करणे. 1 वर्ष उपवास नाही केला तरी चालेल. 8. घरात भांडणे, शिवीगाळ, कटकट होणार नाही या गोष्टींची काळजी घ्या. जेव्हा तुमच्या घरातील लक्ष्मी आनंदित असते तेव्हा कुळदेवी व माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करते. ज्या घरात मारहाण करतात किंवा शिवीगाळ करतात अशा घरांमध्ये कोणतीही लक्ष्मी वास करत नाही. 9. मासिक धर्मामध्ये 4 दिवस घटाजवळ जायचे नाही. घरातील दुसरी कोण व्यक्ती असेल तिला दिवा लावायला सांगावा, घटाची काळजी घ्यायला व माळ घालायला सांगावी. 10. काही ठिकाणी घटाला खूप जास्त प्रमाणात पाणी घातले जाते, तर जास्त पाणी न घालता थोडे थोडे पाणी घातले पाहिजे. 11. तुमच्या जवळची एखादी व्यक्ती मृत झाली असेल किंवा सुतक असेल तर त्यावेळेस तुम्हाला घटस्थापना करता येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. कोणी 14 दिवस सुतक पाळते तर कोणी 13 दिवस सुतक पाळतात. 12. या काळामध्ये आपण आपल्या देवीची सेवा करत असतो, त्यामुळे या काळामध्ये काही वाईट ऐकणे, काही वाईट बोलणे हे चुकीचे आहे.
13. या नवरात्री उत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रंगांची कपडे घालत असतो, परंतु देवीची पूजा करत असताना काळे ब्लाऊज, काळी साडी घालून पूजा करणे वर्ज्य आहे. कोणत्याही देवाची उपासना करताना काळा रंग घालणे वर्ज्य करणे गरजेचे आहे. 14. बरेच लोक या नवरात्रीमध्ये चप्पल घालत नाहीत, तर काही काही लोक तर घरात चप्पल घालतात. जिथे घटस्थापना केलेली आहे तिथेही चप्पल घालतात. तर त्यांनी स्वयंपाकघरात व जिथे घटस्थापना केलेली आहे तिथे चप्पल घालू नये. काही महिलांना खूप त्रास होत असेल अशा वेळेस त्यांनी सॉकचा वापर करा, पण चप्पलचा वापर करू नये. 15. देवाची सेवा करताना चप्पल घालून किंवा चामड्याचा बेल्ट घालून किंवा चामड्याचे पॅकेट खिशात ठेवून पूजा करू नये. 16. नवरात्रीमध्ये ज्यांनी अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल त्यांनी तो दिवा विझू नये याची काळजी घ्यावी. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, नाहीतर अखंड दिवा लावून त्याचा उपयोगच काय? श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.